हॅलो, Chav Nashikchi या चॅनलमध्ये माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीचं स्वागत आहे. तर आज ही डिशमध्ये काय दिसतंय तुम्हाला, आपण त्याची रेसिपी बघणार आहे. तर आज हा नवीनच काहीतरी पॅटर्न दिसतोय, काय असेल तो ओळखू शकता तुम्ही, बघा. तर चला तर आता याची रेसिपी मी तुम्हाला सांगते काय बनवलंय मी आज. कसं चमचमीत दिसतंय बघा, असं तोंडाला पाणी सुटेल असा पदार्थ आहे आज हा. पण हा खाणारेच खातील, न खाणारे त्यांनी हा व्हिडिओ बघू शकतात काय याच्यात टाकलेलं. याच्यात ओवा, मीठ असं आपण टाकलेलं आहे. हे हरभऱ्याच्या डाळीचं पीठ आहे आपल्याकडे. हरभऱ्याच्या डाळीचं पीठ आहे ना, असं मस्त पाणी टाकून मस्त स्मॅश करून घ्यायचं मस्त आहे बघा. छान मस्त हळद वगैरे टाकून, लाल तिखट टाकून, परत एकदा पाणी टाकून आपण ते त्याच्यात थोडं जिरं पण टाकलेलं आहे आपण आता. तुम्ही बघू शकता कसं पाणी टाकून मस्त छान गोल सर्कल सर्कल करत करत त्याला भिजवून घेतलेले आहे आपण. ही मेथीची भाजी आहे निवडलेली. ही रात्रीची मेथीची दाण्यांची भाजी माझ्याकडे उरलेली होती, तर हा त्याचा नाश्ता मी दुसऱ्या दिवशी सकाळी बनवते. आता हे पीठ आहे ना, हे पीठ मी याच्यावर टाकून याचा मस्त छान सर्कल बनवून घेतलेला आहे तव्यावरती. आता ही मेथीची भाजी न कापता डायरेक्ट फक्त निवडून मी त्याच्यावर टाकून घेतलेली आहे आणि हे थोडंसं तेलकडेने सोडलेलं आहे. तवा माझा जुना आहे, थोडासा तिरपा वगैरे असं थोडासा कानोळा झाल्यामुळे तेल थोडं बाहेर आलं होतं आपलं. ठीक आहे, चला पुढची रेसिपी. तर ही भाजी ना आपण त्याच्यावर थोडीशी टाकणार आहे चमचे, दोन तीन चमचे जे बसेल ती. आणि आता पुढे बघा काय करते मी. छान मस्त गोल सर्कलमध्ये सगळं पसरून दिलेलं आहे. हे बघा, हे उरलेलं जे चणा डाळीचं पीठ आहे हे परत वरतून मी टाकलेलं आहे. हे माझ्याकडनं कमी झालेलं आहे टाकताना, तुम्ही थोडं जास्त टाका टाकताना, म्हणजे दोन्ही लेअर सेम होतील, खालचा आणि वरचा. मला अजून एक बनवायचं होतं म्हणून मी कमी टाकलेलं आहे, पण तुम्ही पहिल्यांदा बनवत असाल तुम्ही याचा लेअर आहे ना जसा खालचा दिला आहे ना तसंच याच्यावरून टाकला तरी चालणार आहे. म्हणजे ना असं कट वगैरे करताना ना छान होईल. हे बघा, आता हे ना मी पलटी मारून आणि याचे चार काप केलेले आहे. थोडंसं तेल आहे ना वरतून याच्यावरतून लावलेलं आहे, पण याची चव आहे ना इतकी सुंदर लागते ना. याची जी भाजी बनवली ना आपण त्या भाजीपासूनच हा आयटम बनलेला आहे. याच्यात वेगळं वगैरे असं काहीच नाही टाकलेलं आहे आपण, फक्त ज्या पिठामध्ये ना लाल तिखट, जिरं आणि ओवा असं टाकलेलं आहे मी, आणि मीठ थोडंसं टाकलेलं आहे. आणि चणा डाळीचं पीठ आहे ना, जो लेअर मी तुम्हाला सांगितला तोच लेअर तुम्ही थोडासा वरतून जर जास्त दिला तर हे बघा एक साईडच्या याच्यामध्ये ना थोडंसं तुम्हाला मेथ्यांचे दाणे दिसत आहे तिकडनं एक साईडला, ते तीन तर चांगले येलो झालेले आहे, पण हा जो एक आहे त्या साईडचा तिथे मेथीचे दाणे थोडेसे एक साईडनी पीठ कमी पडलेलं होतं म्हणून तो एक साईडने बघा कसं दिसतंय आपल्याला. तर आता ही खूप सुंदर भाजली गेलेली आहे आपल्याकडनं, खूप छान भाजलेली. म्हणजे हे ना तोंडाला पाणी सुटायला असा पदार्थ आहे हा. ज्यांना मेथीची भाजी आवडत नसेल ना तर तुम्ही मेथीची म्हणते मेथ्या दाण्यांची भाजी जी आवडत नसेल त्याच्यापासून हा तुम्ही आयटम बनवू शकता. हा भाजी बनवून घ्यायची. पोळ्या न करता मस्त खाली असं डाळीच्या पिठाचा लेअर वगैरे देऊन आपण जसं धिरडं वगैरे बनवतो साधं प्लेन, त्या पद्धतीने ते बनवून आणि त्याच्यावर हे सगळं टाकू शकतो आपण. पण मग याला आहे ना कोथिंबीर वगैरे न वापरता जर मेथीची भाजी वापरली ना, टेस्ट इतकी सुंदर लागते ना मेथीची भाजी वापरून. म्हणजे जसं मी बनवले ना तसंच तुम्ही बनवून बघा, म्हणजे तुम्हाला चव पण कळेल आणि माझ्या रेसिपीची म्हणजे जी पद्धत आहे ना ती पण तुमच्या लक्षात येईल. परत मी पुढच्या वेळेस आहे ना, आता मी काय केलं आहे, ही कोथिंबीर आहे ना न कापताच ती मेथी ना न कापताच टाकलेली त्याच्यावरती. बारीक चाकून जर कट केले ना तरी अजून इतकी सुंदर होणार आहे ना ती. आता मला तशी खायची होती म्हणून मी टाकली, पण पुढच्या वेळेस आहे ना परत तुम्हाला अशी बारीक मेथी ना अशी कापून आणि मग त्याच्यावर मी तुम्हाला टाकून दाखवणार आहे. बघा तर तुम्हाला मग ती कशी वाटेल कशी नाही, कारण ऑलरेडी ना आपल्या भाजीत ना मटेरियल खूप होतं, त्याच्यामुळं चवीला खूप सुंदर हे लागणार आहे. तर अशीच रेसिपी तुम्ही आमच्या बघत राहा आणि मला सपोर्ट करत चला सगळ्या यूट्यूब फॅमिलीला. पुन्हा एकदा बाय बाय, भेटूया आपण पुढच्या नवीन रेसिपीमध्ये.